Solapur शहरात नव्याने स्थापन झालेल्या महिला व बाल रुग्णालयात धक्कादायक घटना समोर आली आहे. सोमवारी सायंकाळी प्रसूती झालेली हेमलता सोळंकी या महिलेला ताटकळत बाहेर बसविल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. संबंधित महिलेला वेदना होत होत्या, तरीही रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी केस पेपर काढून आणा तरच तुमचं पुढील उपचार केला जाईल असे महिलेने एका व्हिडिओमध्ये माहिती दिली होती. सदर घटनेची माहिती घेतली असता महिला व बाल रुग्णालयाच्या प्रमुख डॉक्टर जयश्री ढवळे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. संबंधित महिलेवर आम्ही उपचार करून त्याला डिस्चार्ज दिले आहे. प्रसूती झालेल्या महिला सोमवारी सायंकाळी वेदना सहन करत सोलापूर शहरातील महिला व बाल रुग्णालयाच्या आवारात बसलेले व्हिडिओ समोर आला होता. प्रसूती झालेली महिला आणि तिची आई माहिती देताना रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप केले. गुरुनानक चौक येथील महिला व बाल रुग्णालय नेहमी चर्चेत असते. सोमवारी सायंकाळी उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील एक बाळंतीण झालेली महिला पुढील उपचारासाठी महिला व बाल रुग्णालयात दाखल झाली होती. 10 दिवसापूर्वी महिलेची प्रसूती झाली होती. सिझेरियन झाल्याने महिलेच्या पोटाला टाके होते. टाके काढण्यासाठी आलेल्या महिलेला रांगेत उभारून केस पेपर काढण्याची सक्ती करण्यात आली. मात्र रुग्ण महिलेची बसण्याची देखील अवस्था नव्हती. महिला व बाल रुग्णालयातील महिला कर्मचाऱ्यांनी केस पेपरची सक्ती केली होती असा आरोप सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आहे. महिला व बाल रुग्णालयाच्या प्रमुख व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयश्री ढवळे यांच्याकडून याबाबत अधिक माहिती घेतली. डॉक्टर ढवळे यांनी माहिती देताना सांगितले की उत्तर सोलापूर तालुक्यातील महिला ही प्रसूतीसाठी 20 जून रोजी प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल झाली होती. 21 जून रोजी सिझेरियन करून त्याची प्रसूती करण्यात आली. 27 जून रोजी संबंधित महिलेवर उपचार करून डिस्चार्ज देण्यात आले होते. सिझेरियनचे टाके काढण्यासाठी पुन्हा एकदा सोमवारी सायंकाळी महिला व तिची आई रुग्णालयात आले होते. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी वेदना होत असलेल्या महिलेला आपत्कालीन विभागात घेऊन जाऊन उपचार केले. संबंधित महिलेची ॲडमिट करण्यासारखी परिस्थिती नव्हती. टाके काढून रुग्णालय प्रशासनाने संबंधित महिलेला घरी पाठवले. संबंधित महिलेची परिस्थिती नाजूक असली तरी आम्ही पुन्हा एकदा ॲडमिट करून घेतले असते. तसेच त्या महिलेने प्रसूती झाल्यानंतर डिस्चार्ज घेताना हॉस्पिटलबाबत कौतुकास्पद पत्र लिहून दिले आहे. प्रत्येक रुग्ण ज्यावेळी डिस्चार्ज होतो त्यावेळी आम्ही त्यांच्याकडून रुग्णालयाच्या सुविधांबाबत प्रतिक्रिया लेखी स्वरूपात घेतो. त्यावेळी त्या महिलेने तक्रार केली असती तर आम्ही ताबडतोब कारवाई केली असती, असे रुग्णालयाच्या वतीनं सांगण्यात आले.
महेश सोलंकी.
कुठलं गाव बाई?
मारडी.
मार्डे. काय झालं तुझं? सीझन
शिजर झालं. 10 दिवस झाले, अजून टाका नाहीत काढले.
नाही काढलं. आता आलतो का?
नाही. हां, टाका काढायचं आलतो पण बाहेर हाकलले सिस्टर.
नाव सांगा.
सारिका बाळासाहेब हजारे,
हं,
राहणार मार्डे.
हं,
19 तारखेला माझी मुलगी इथे ह्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली.
हं,
आज 10 दिवस झाले तिला. आज टाके काढायला आणायला सांगितलं होतं.
हं,
मी आज टाके काढायला घेऊन आले. खूप तिला त्रास व्हायला म्हणून मी नेऊन तिथं तिला कॅबिनमध्ये म्हणजे ओपीडीमध्ये ठेवलं आणि केस पेपरला इकडं आले.
हं,
केस पेपरवाल्याने मला सांगितलं की केस पेपर आता आम्ही देत नाव, रांगेत उभारून केस पेपर घ्या.
हं,
मी त्यांना म्हणले की माझं बाळ खूप त्रास, माझ्या बाळाला खूप त्रास आला सर, मला एकच केस पेपर द्या प्लीज, केस पेपर द्या.
हं,
त्यांनी म्हणले आम्ही केस पेपर देऊ शकत ना, बिगर केस पेपरचे तुमचे टाके निघते, तुम्ही आतमध्ये घेऊन जावा.
हं,
मग मी आतमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथं सिस्टर मला म्हणाल्या की केस पेपर घेऊन या. म्हणलं मॅडम तिची अवस्था बघा काय आहे, म्हणलं तुम्ही टाके काढाय तर घ्या म्हणलं, त्यानंतर मी तुम्हाला केस पेपर आणून देते.
हं,
ठीक आहे, मग केस पेपरला तुम्हाला वेळ नाही तर 1000 रुपये भरा आणि मग तुमचे टाके काढतो, नसेल तर तुमची मुलगी घेऊन बाहेर निघून जावा.
हं.
म्हणून तिथनं आम्हाला हाकलून लावलं. आम्ही येऊन इथं 2 तास झाला आम्ही इथे येऊन झाडाखाली वाट बघत बसलो.
कोण हाकलून लावलं?
त्या आहेत मॅडम, मी दाखवते, मला त्यांची नावं माहीत नाहीत. आणि एक मेन म्हणजे जे आहे ना डिलिव्हरी झाल्यानंतर ज्या मॅडमनं त्रास दिला ती आहे बघा दीपाली गोरे.
हं,
तिनं पण मला वारंवार पैशाची मागणी केली, मुलगा झालाय, नातू झालाय, काहीतरी खुशी देते का नाही.
हं.
मग त्याच्याबद्दल जर ह्यांनी माझा आमचा असा छळ करत असतील तर हे आम्हाला माहिती नाही.
किती मागितले कुशी?
1000 रुपये मागितले होते, 1000 नाही 500 तरी द्या. पण मी त्यांना 500 रुपये दिलेत. ज्या दिवशी माझी मुलगी डिलिव्हरी झाली शनिवारी रात्री, शनिवारी पहाटे डिलिव्हरी झाली, मी शनिवारी 8 वाजता त्या मॅडमच्या हातात 500 रुपये घातलेत. तरी पण आता त्यांनी मला पैसेच मागतात. आता सुद्धा आम्हाला टाके काढायला 1000 रुपये मागितले,
मग आता नाही तर नाही दिलं म्हणून?
नाही दिले म्हणून जावा बाहेर, कुठं घेऊन जायचं तिकडे जावा म्हणून. तशी पोरगी घेऊन बसले, माझ्या लेकराची अवस्था बघा.
आहेत आहेत का त्यांनी? आहेत का?
आहेत, मी तुम्हाला दाखवते कोणची मॅडम आहे.